कोठारी ज्वेलर्सच्या इथं मी आलेली आहे तर आतमध्ये किती कस्टमर हो आहे काय खरेदी झालेली आहे तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि आपल्या अमरावती शहरामध्ये हे कोठारी ज्वेलर्स खूप फेमस आहे हे तुम्हाला सर्वांना अमरावतीकरांना सर्वांना माहिती आहे चला तर मग आतमध्ये जाऊन बघूया की काय व्यवस्था आहे किती लोकांनी खरेदी केलेली आहे आणि यांचं किती खरेदी आतापर्यंत झालेली आहे साडेतीन मृतांपैकी एक अक्षय तृतीया शुक्रवार दिनांक दहा मे रोजी साजरी केली जाणार असल्याने बाजारपेठामध्ये उत्साह आहे नागरिकही खरेदीसाठी सज्ज आहेत सोन्या चांदीचे दर वाढलेले असले तरीही नागरिकांमध्ये खरेदीचा उत्साह आहे गुढीपाडव्याला लोकांनी मोठ्या प्रमाणात खरेदी केली आता उलाढाल होणार असल्याचे व्यापाऱ्यांचे मत आहे गेल्या वर्षात सोन्याचे दर जवळपास दुपटीने वाढले आहेत काही दिवसांपासून सराफांनी सोन्याचे नाणे आणि दागिन्यांसाठी बुकिंग सुरू केले असून या वस्तू अक्षय तृतीयेच्या गृहत साधून दिल्या जाणार आहेत अमरावती शहरात असलेली सुवर्ण विक्री व्यावसायिक पेढी आणि मोठ्या शोरूम लक्षात घेता ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी विविध योजना कार्यान्वित करण्यात आल्या असल्याचे चित्र बाजारपेठेत दिसून येत आहे. हिऱ्यांच्या दागिन्यांवर शून्य making चार्ज तर सोन्याच्या घडणावळीवर पंचवीस टक्क्यांपर्यंत सूट घेण्यात येत आहे. गुंतवणूक करूनही नागरिक सोने खरेदी करतील अक्षय तृतीयेच्या दिवशी कोट्यवधींची उलाढाल होण्याचा अंदाज व्यावसायिकांनी वर्तवला आहे. नमस्कार कोठारी तो अच्छा है तो उस हिसाब से रिस्पॉन्स हर साल जैसा अच्छा ही है जाए अभी के वजह से थोड़ा फर्क पड़ता है बाकी शाम में ऐसा लगता है अच्छा रिस्पॉन्स के नहीं अच्छा सेल हुआ अमाउंट हम ऐसे भी डिस्पोज नहीं कर पर अच्छा है हर साल जैसा ही अच्छा से। च्छा, च्छा क्या ज्वेलरी में क्या बिकता है ज्वेलरी में अपने यहाँ सब बिकता है डायमंड ज्वेलरी भी रखते हैं तो डायमंड ज्वेलरी का भी अच्छा सेल है और गोल्ड का भी सेट डायमंड वगैरह अच्छे भी है अभी तक ऐसे तो गिने नहीं है पर अच्छे कैसे हो गए हैं मतलब कंटिन्यूसली फ्लो चालू है और प्योर का भी अच्छा है भाव तो थोड़े तेज होने के बावजूद ऐसा लगा नहीं था इतना अच्छा रिस्पॉन्स रहेगा पर अच्छा रिस्पॉन्स था आज, आज है भाव प्योर के बहत्तर हज़ार नौ सौ आपका दुकान का ना आपका परिचय

आम्हाला अशी आशा आहे कारण आम्ही ज्या पद्धतीने आमची तयारी ठेवली आहे त्यावरून आम्हाला असं वाटतं की आता आज सायंकाळपर्यंत आम्ही कामकाज बऱ्यापैकी करू कारण ऊन खूप असल्यामुळे दुपारच्या वेळेस कस्टमर कमी आहे पण सायंकाळी बऱ्याच वेळपर्यंत शॉप जाईल आणि मला वाटतं की कस्टमर एखाद्या घ्यायला येतील कारण लोकांना याचं महत्त्व फार जास्त आहे आता एवढ्याच लोक नक्षेत सुट्याला तो महत्त्व समजणार असं म्हणून आम्हाला तर ही आशा आहे વિદર્ભ ન્યૂઝ અમરાવતી